हिंदू एकता आंदोलन कराड तालुक्याच्या वतीनं आज विद्यानगर सैदापूर येथे आज विद्यार्थी व विद्यार्थिनी संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. हिंदू एकता आंदोलनाचे सातारा जिल्हाध्यक्ष विक्रम पावसकर यांनी आज विद्यार्थी विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले. महाविद्यालय युवक युवतीने आपल्या हिंदू धर्माचं रक्षण करून सुसंस्कारित होऊन आपले व आपल्या पालकांचे नाव उज्ज्वल करावे, तसेच आगामी काळात विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षण घेऊन नवी पिढी घडवावी, असे आवाहन यावेळी विक्रम पावसकर यांनी केले. यावेळी कराड शहर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, हिंदू एकता आंदोलनचे पदाधिकारी व विविध महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपण या भारत देशामध्ये जे वावरतो आणि ज्या पद्धतीनं आपण जी संस्कृती टिकवली, तर मला असं वाटते की आपण सर्व विद्यार्थी असतील किंवा विद्यार्थिनी असतील, आपण एकमेकाचे भाऊ बहीण आहे अशा पद्धतीनं आपल्याला वावर ठेवला पाहिजे. का तर आपल्या घरात पण बहीण असती ना, त्यामुळं आपल्या कॉलेजमधील आपली मैत्रीण असेल किंवा आपल्या बरोबर शिकणारी मुलगी असेल, ती आपली बहीण आहे असं समजून जर आपण वावरलो तर मला असं वाटतं की निर्भया पथकाची गरज लागणार नाही. चला.